की महाराष्ट्र सरकारने जी काही यंत्रणा होती, मग ज्या पद्धतीने त्या शाळेनी त्याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, त्यानंतर जे शिक्षण मंत्रालय, शिक्षण मंत्रालयाने ह्याच्यावर का नाही ॲक्शन घेतली, त्यालाही उशीर झाला आहे. त्याच्यानंतर कोर्टात जेव्हा पोलीस स्टेशनला पालक गेले तिथे अनेक तास त्यांना बसवावं लागलं. त्यानंतर इंटरव्हेन्शन केलं, त्याच्यानंतर कोणीतरी फोन केले, यंत्रणा हलवली, त्याच्यानंतर त्यांची केस घेण्यात आली आणि आत्ता 2 केसेस झाल्या. अजून किती केसेस आहेत आपल्याला माहितीच देखील नाही. त्यामुळे शाळेनी जो उशीर केला आणि तेव्हा शिक्षण मंत्रालयाने का नाही इंटरव्हेन्शन केलं आणि पोलीस यंत्रणा यांनी एवढा उशीर का केला, जो तुम्हाला राग जो लोकांचा दिसतो तो ह्या सरकारने केलेल्या उशीर आणि अतिशय म्हणजे ही जी कृती झाली त्याचा जाहीर निषेध समाजच करतो. हा काही राजकीय विषय नाहीच आहे, सामाजिक विषय आणि अर्थातच प्रचंड वेदना देणारे. जर सरकारने ह्याच्यावर लवकर ॲक्शन घेतली असती, त्या कुटुंबाला दिलासा दिला पाहिजे. आत्ता त्या कुटुंबाला काउन्सिलिंगची गरज आहे. ती मुलगी एवढीशी आहे, तिला कदाचित कळलंही नसेल की नक्की आपल्याला काय होतंय, काय झालंय. त्या मुलीचा आणि तिच्या आई वडिलांची मानसिक आता काय परिस्थिती असेल, ते कुठल्या दुःखातून वेदनेतून जात असतील, याचाही विचार हा सरकारने केला पाहिजे. आणि आजच एक ट्विट आले, आता खरं खोटं मला माहिती नाही, पण एक ट्विट हे मीडियाकडूनच आलेलं आहे की एक रिपोर्ट आलाय की ह्या सरकारने आधी त्या फॅमिलींना या गोष्टी बोलू नका असं आरोप करत नाहीये मी. हे जे मीडियामध्ये आले ते माझ्या फोनमध्ये, ते मी तुम्हाला दाखवू शकते. तर ह्याची चौकशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी करावी एवढीच माझी अपेक्षा.